Bye bye. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे पुणा स्टेशनला. तर मेट्रोचा पहिलाच प्रवास करत आहे पुण्यामध्ये आणि माझ्यासोबत आहेत त्रिकाळ. तर आपण आता पुणा स्टेशनहून तिकीट काढलं आहे. पुणा स्टेशनहून तिकीट काढलं आहे 30 आणि 30 60 रुपयात आपण चाललो आहे पिंपरीला. तर बघू शकता आता हे मनपा metro station आहे आणि तुम्हाला मनपा स्टेशनहून तुम्हाला सिव्हिल कोर्ट स्टेशन पशी एक metro प्लॅटफॉर्म आहे, तिथून चेंज करून पिंपरीला जावं लागेल. म्हणजे अशा आपल्या दोन metro चेंज करायच्या. तर फर्स्ट टाईम आपला मेट्रोमध्ये आज प्रवास आहे मित्रांनो, फुल एन्जॉय करणार आहे. तर आता metro थोड्याच वेळात येणार आहे आणि आम्ही मेट्रोमध्ये बसणार आहे. तर बघू शकता हे रामवाडीच्या दिशेने, रामवाडी आणि त्याच्या दिशेने जाणारे हे metro आहे. तर चालू होते बघू शकता, रामवाडीपासून चालू होते तर civil line court, civil line कोर्टपासून तर मनपा ते डायरेक्ट वनाज. तर म्हणजे हे metro प्लॅटफॉर्म 1 नंबर आहे आणि प्लॅटफॉर्म नंबर 2 तिकडं आहे, म्हणजे PCMCमध्ये जाणारे पिंपरी जाणारे metro. तर असे दोन प्लॅटफॉर्म आहे इथे. तर आणि रामवाडी ते direct Vanaz metro station platform number 1 आणि पिंपरीला जाणारी प्लॅटफॉर्म नंबर 2. तर आपल्याला प्लॅटफॉर्म 2वर जायचं आणि पिंपरीला जायचं. तर आपण सध्या मनपामध्ये आहे. मनपापासून आपण तिकीट काढलं आहे 30 आणि 30 60 रुपये दोघायचं. तर आता मेट्रोमध्ये आत गेल्यानंतर बघू कशा प्रकारे metro आहे. तर मित्रांनो नक्की हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. तर आपण फर्स्ट टाईम मेट्रोमध्ये बसत आहे पुण्यामध्ये. जर कोणाला बसायचं असेल तर आता metro चालू झाला आहे सगळीकडे पुण्यामध्ये. आता हिंजवडी ते डायरेक्ट शिवाजीनगर पण metro चालू होणार आहे थोड्या दिवसानं. तर तुम्हाला त्याचा पण ब्लॉग येईल. तर आज स्पेशल तुम्हाला metro दाखवण्यात येत आहे पिंपरी ते डायरेक्ट मनपा. तर आपण मनपाला फिरायला आलो तर मित्रांनो मनपाचे व्हिडिओ काढले आहेत, ते पण तुम्ही बघू शकता माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर जुना बाजार दाखवला आहे, तर जुना बाजारचा व्हिडिओ लवकरच येणार आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि कबुतराचा बी एक मार्केट, आम्ही कबूतर मार्केट बघितलं तर कबुतराचा पण व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो आता आपण प्लॅटफॉर्म नंबर 2वर जाणार आहे आणि आपली metro तिकडून पकडणार आहे. तर अजून काही metro आली नाही. आता एकदम सध्या दुपारचा टाईम असल्यामुळे एवढी गर्दी नाही. तर मित्रांनो आता प्लॅटफॉर्म 2 नंबरवर आपण चाललो आहे. हो, तर बघू शकता मित्रांनो प्लॅटफॉर्म नंबरवरली metro आली आहे. तर अशा प्रकारे metro ही चालली आहे, बघू शकता वनाज आणि ही पुण्यामध्ये metro चालली आहे मित्रांनो, बघू शकता. आता थांबल थोड्याच वेळानं, बघू शकता मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो metro आपल्या इथं चालू झालं आहे पुण्यामध्ये, कशा प्रकारे बघू शकता. तर ही वनाच्या दिशेने चालू आहे मित्रांनो metro, बघू शकता ही. तर मनपामधून वनाजमध्ये जात आहे आणि संगमवाडी रामवाडी या दिशेने जात आहे ही metro. तर आपली प्लॅटफॉर्म नंबर 2 वरली ट्रेन थोड्याच metro थोड्याच वेळात निघणार आहे. आपली प्लॅटफॉर्म नंबर 1 वरली अजून metro यायची बाकी आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम आतमध्ये AC आहे आणि जास्त काही गर्दी नाही मेट्रोमध्ये मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर आता निघाल metro थोड्याच वेळात, बघू शकता.
तर बघू शकता metro निघली आहे आपली. Bye bye metro. तर बघू शकता मित्रांनो, आपण मेट्रोमध्ये बसलो आहे. तर अशा प्रकारे metro आहे संपूर्ण, बघू शकता तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हा 6 डब्याची metro आहे, बघू शकता. तर हे पुण्यामध्ये आता चालू झालं आहे लेटेस्ट metro. तर समोर आहे डायरेक्ट डबा इंजिन आणि पाठीमागं आहे इंजिन. तर आपण आता कोर्ट पाशी उतरणार आहे आणि तिथून पिंपरी गाडी पकडणार आहे डायरेक्ट संपूर्ण. मेट्रोमध्ये आपला मित्र भेटला आहे. मित्र म्हणते मला पण ब्लॉगमध्ये यायचं. तर कसं वाटतं मेट्रोमध्ये प्रवास करून?
एकदम भारी वाटतंय, क्वालिटी एकदम.
एकदम क्वालिटी ना. आणि ही metro कधी चालू झाली?
एवढं नाही सांगता येत, मी आता अपडाऊन करायला लागलो.
म्हणजे आता 6 महिने झाले चालू ना.
हा, मी आता अपडाऊन करायला लागलो.
हां, तर आपण उतरलो आहे मेट्रोमधनं. आता आपल्याला पकडायची पिंपरी जाणारी metro. तर ही चालली हे डायरेक्ट शिवाजीनगर रेल्वे स्टेशनवर चालली आहे. तर बघू शकता metro आताच चालू झाली आहे नवीन. तर आपल्याला पिंपरी जाणारी metro बघायची आणि पिंपरी जाणारी metro प्लॅटफॉर्म नंबरवर सेकंड प्लॅटफॉर्म नंबर metro station metro आहे. तर ही चालली आहे शिवाजीनगरला. तर आता थोड्या वेळात metro निघाल, बघू शकताय. कशी वाटते metro तुम्ही मला कमेंट करू शकता यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो मेट्रोला बाय करू, बाय. बघू शकता मित्रांनो metro चालली कशा प्रकारे. Bye bye. तर आपल्याला 3 नंबर प्लॅटफॉर्मवरून आपल्याला पिंपरी जाणारी metro पकडायची. तर किती मग इथं मजले, सेकंड का थर्ड? का जायचं पायऱ्यान? हां,
जाऊ लिफ्टने.
पायऱ्यान जाऊ ना, कधी येईल तर काय माहीत.
आली वर आता.
तर आपण आता 3 नंबर प्लॅटफॉर्मवर आपली पिंपरी जाणारी metro पकडणार आहे मित्रांनो. अजून लिफ्ट आली नाही, लिफ्टचं आम्ही वेटिंग करत आहे. लिफ्ट आली की नंतर आम्ही 3 नंबर प्लॅटफॉर्मवर जाऊन पिंपरी जाणारी आपण metro पकडणार आहे. तर पिंपरी जाणारी metro तुम्हाला दाखवणार कशा प्रकारे येतात. तर 3 नंबर प्लॅटफॉर्म नंबर आपली पिंपरी जाणारी गाडी पकडायची मित्रांनो. आणि फर्स्ट आणि सेकंड आणि थर्ड म्हणजे डायरेक्ट आपल्याला थर्डला यावं लागेल प्लॅटफॉर्मवर. आणि 3 नंबर तिथून आपल्याला लिफ्ट पकडावं लागेल पिंपरीला जाणारी. तर बघू शकता तुम्ही हे मनपा आपला. तर बघू शकता मित्रांनो इथं metro पलीकडल्या साईडनं उभं राहणार हे 4 नंबर metro प्लॅटफॉर्म आहे आणि आपला हे 3 नंबर हे पिंपरी चिंचवडमध्ये जाणारे metro प्लॅटफॉर्म नंबर 3. तर आता metro थोड्याच वेळात आणि दरवाजा ऑटोमॅटिक उघडणार सिस्टमॅटिक. तर लिफ्टद्वारे तुम्ही जाऊ शकता. आणि हे 4 मजली इमारत आहे मित्रांनो, टोटल 4 मजली. तर त्याच्यामुळे लिफ्टचा जास्तीत जास्त उपयोग करा. पायऱ्या म्हणजे पटरीच्या खाली पडायचं काम नाही, असे दरवाजे आहेत ऑटोमॅटिक उघडणार metro आल्याच्या नंतर आणि ऑटोमॅटिक बंद होणार. तर बघू शकता तुम्ही ही आता मेट्रोला आपली 3 नंबर प्लॅटफॉर्म नंबर पिंपरी जाणार आहे.
तर बघू शकता मित्रांनो, आता ऑटोमॅटिक आपले दरवाजे उघडणार मेट्रोचे आणि आता आपण मेट्रोमध्ये आत जाणार आहे. बघू शकता आता दरवाजे कसे उघडतील मेट्रोचे, बघू शकता तुम्ही. तर आता ही आपली metro चालली आहे पिंपरीला. तर बघू शकता ऑटोमॅटिक दरवाजे उघडतील. थोड्याच वेळाने लगेच दरवाजे संपूर्ण उघडून सगळे लोक आत जातील मेट्रोमध्ये. बघा दरवाजे उघडले आहेत. तर अशा प्रकारे पूर्ण लोक आत चालले आहेत. तर आपल्याला आतमध्ये पण जायचं आहे. बघू शकता आतमध्ये आता ही metro बघू शकता, पर्पल कलरची metro आहे आपली जाणारी. कशी वाटते metro सांगू शकता तुम्ही. संपूर्ण metro खालीच आहे एकदम. बघू शकता तुम्ही metro मित्रांनो, नक्की जा या तुम्ही. पिंपरी जाते ही स्पेशल डायरेक्ट इथून कोर्ट सिव्हिलपासून ही metro आहे पिंपरी जाणारी. आणि 6 डब्याची metro आहे. कोर्ट सिव्हिलपासून तुम्हाला पिंपरी जाणारी ही metro भेटणार. आणि तिकीट संपूर्ण मनपापासून तुम्हाला 60 रुपये तिकीट पडले. तर बघू शकता मित्रांनो, आता चालली आपली पिंपरी गावामध्ये metro आणि कलर आहे पर्पल. तर बघू शकता अशा प्रकारे डोर आता ऑटोमॅटिक बंद होईल आणि metro लगेच चालू होईल. तर आपल्या आता त्रिकाळ बसले आहे पुढं मेट्रोमध्ये. त्रिकाळ पहिल्याच वेळेस बसले आहे मेट्रोमध्ये. आपण त्रिकाळा विचारू कशा प्रकारे metro दिसते. तर नक्की तुम्ही पण मेट्रोमध्ये या फिरायला आणि एन्जॉय करा मित्रांनो. तर मित्रांनो आपण आलो आहे पिंपरीच्या metro स्टेशनवर पोहोचलो आहे आत्ताच. तर बघू शकता आता हे पिंपरी चिंचवडचं metro station आहे. तर आता ही ती दुसरी metro परत येणार आणि परत जाणार पुण्यामध्ये metro डायरेक्ट स्वारगेटला. तुम्हाला पिंपरी चिंचवडून स्वारगेटला पण जातात ते मेट्रोनं आणि परत शिवाजीनगरला पण जातात ते. तर आता हिंजवडीला पण metro चालू होणार आहे थोड्या दिवसांनी. अशा प्रकारे आम्ही आज फुल मेट्रोमध्ये प्रवास केला.
त्याचं ओपनिंग आम्हीच करणार आहे.
आमच्यासोबत त्रिकाळ साहेब आहेत. तर बघू शकता त्रिकाळ साहेबांना कधी मेट्रोमध्ये बसले नव्हते, आज फर्स्ट टाईम आमच्यासोबत बसले आहेत.
धन्यवाद.
तर त्रिकाळ साहेबांना एकदम फॉरेनर पण भेटली आहे एक. नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघा.